Congress चे दिवंगत नेते राजीव सातव यांच्या पत्नी आमदार pradnya satav या गुरुवारी म्हणजेच 18 डिसेंबरला सकाळी 10 वाजता भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. गेल्या काही दिवसांपासून Congress मध्ये सुरू असलेल्या अंतर्गत गटबाजीला कंटाळून त्यांनी हा निर्णय घेतल्याची चर्चा आहे. स्वर्गीय राजीव सातव यांच्या निधनानंतर Congress कडून त्यांची Vidhanparishad वर वर्णी लावण्यात आलेली. राजीव सातव हे लोकसभेतील विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांचे अत्यंत निकटवर्तीय मानले जायचे. 2014च्या मोदी लाटेतही राजीव सातव लोकसभेवर निवडून गेलेले. राजीव सातव यांची पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, विधानसभा सदस्य, लोकसभा सदस्य, राज्यसभा सदस्य अशी समृद्ध अशी कारकीर्द राहिली आहे. याशिवाय युवक Congress चे प्रदेशाध्यक्ष आणि राष्ट्रीय अध्यक्ष, अखिल भारतीय Congress चे सरचिटणीस, गुजरातचे प्रभारी आणि Congress कार्य समितीचे सदस्य अशा संघटनात्मक पातळीवरील विविध पदं त्यांनी भूषवली होती. मात्र 2021 मध्ये आजारपणामुळे त्यांचं निधन झालं. राजीव सातव यांच्या निधनानंतर pradnya satav या पहिल्यांदा 2021 मध्ये पोटनिवडणुकीमध्ये बिनविरोध निवडून आलेल्या. त्यानंतर 2024 मध्ये झालेल्या निवडणुकीत Congress कडून दुसऱ्यांदा त्या Vidhanparishad वर निवडून आल्या. त्यांचा कार्यकाळ 2030 पर्यंत असणार आहे. राजीव सातव यांचे Rahul Gandhi यांच्याशी अत्यंत जवळचे संबंध असल्याने गांधी कुटुंबाने स्वतः यामध्ये लक्ष देऊन pradnya satav यांची Vidhanparishad वर वर्णी लावलेली. मात्र आता त्यांचा भाजप प्रवेश हा Congress साठी मोठा धक्का मानला जातोय. पण pradnya satav यांचा पक्षप्रवेश घडवून भाजप काय साध्य करू पाहते, यामागे भाजपची नक्की काय खेळी आहे, या एका पक्षप्रवेशाच्या आडून भाजप विरोधी पक्षनेते पदाचा प्रश्न कशा प्रकारे संपू पाहताय, पाहूयात आजच्या टॉकिंग पॉइंट मधून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय the politics. आता सातव यांचा प्रवेश घडवून आणून भाजप काय साध्य करू पाहतंय, तर सातव यांच्या पक्षप्रवेशामुळे भाजपला दोन गोष्टी साध्य करता येतील. एक म्हणजे हिंगोली जिल्ह्यात पक्षाचं संघटन मजबूत करणं. 2014 पूर्वी हिंगोली जिल्ह्याचं राजकारण हे Congress, राष्ट्रवादी Congress आणि शिवसेनेच्या भोवती फिरत आलंय. भाजप इथे छोटा भाऊ होता, पण 2014 नंतर भाजपने पक्षाला बळकटी देण्यासाठी सगळे प्रयत्न केलेत. त्याचंच फळ म्हणून 2014 पासून तानाजी मुटकुळे हिंगोली विधानसभेचे आमदार आहेत. कळमनुरीचे माजी आमदार गजानन घुगे यांचा सुद्धा पक्षप्रवेश झाला. ते आता भाजपचे जिल्हा अध्यक्ष आहेत. याशिवाय सुप्रीम कोर्टाचे वकील असलेल्या शिवाजीराव जाधव यांच्या रूपाने वसमत विधानसभेत पक्षाने ताकद उभी केली आहे. त्यांचा 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाला असला तरी त्यांनी दुसऱ्या क्रमांकाची मतं घेऊन प्रस्थापितांना पराभवाचा धक्का दिलाय. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली, कळमनुरी आणि वसमत अशा तिन्ही विधानसभा मतदारसंघात पक्षाने संघटन बांधणीसाठी मजबूत प्रयत्न केल्याचे दिसतात. त्यातच आता जिल्ह्याच्या राजकारणात मोठं नाव असलेलं सातव कुटुंब भाजपात येत असेल तर ही भाजपच्या दृष्टीने हिंगोली जिल्ह्यात पक्षाला बळकटी देणारी घटना आहे.
Satav यांचा पक्षप्रवेश करून भाजप साध्य करू पाहत असलेली दुसरी गोष्ट म्हणजे Vidhanparishad विरोधी पक्षनेतेपद. Vidhanparishad ची सदस्य संख्या ही 78 आहे. विरोधी पक्षनेतेपदासाठी कोणत्याही एका पक्षाकडे 8 आमदार असणं हे गरजेचं आहे. सध्या Congress पक्षाकडे 8 आमदार आहेत, म्हणजे त्यांचा विरोधी पक्षनेता हा निश्चित होऊ शकतो. त्यासाठी Congress आणि महाविकास आघाडीने कोल्हापूरचे satej patil यांचं नाव सुद्धा दिलंय. मात्र भाजपला कोणत्याही परिस्थितीत विरोधी पक्षनेतेपद देण्याची इच्छा नाही असंच दिसतंय आणि म्हणूनच Congress च्या pradnya satav यांना फोडून ते भाजपमध्ये आणण्याचा प्रयत्न करतायत. जर pradnya satav यांचा भाजप प्रवेश झाला तर Congress च्या आमदारांची संख्या ही 8 वरून 7 वर येईल आणि नियमानुसार भाजपला Congress चा विरोधी पक्षनेता करण्याचं कायद्याचं बंधन राहणार नाही. म्हणजे विधानसभा आणि Vidhanparishad दोन्हीकडे विरोधी पक्षनेता नाही अशी अभूतपूर्व स्थिती महाराष्ट्राच्या विधिमंडळात निर्माण होईल. पण pradnya satav यांनी भाजप प्रवेश केला तर त्यांच्या आमदारकीचं काय होईल? तर संविधानाच्या 10व्या शेड्यूलनुसार विधिमंडळाच्या कोणत्याही सभागृहाच्या अपात्रतेबाबतचा निर्णय Vidhanparishad सभापती किंवा विधानसभा अध्यक्षांनी घ्यायचा असतो. या निर्णयाला कोर्टात आव्हान सुद्धा देता येऊ शकतं, पण त्यासाठी निर्णय घेणं हे महत्वाचं आहे. आता सातव यांनी भाजप प्रवेश केला आणि आमदारकीचा राजीनामा दिला नाही तर त्यांना अपात्र करण्याची मागणी Congress पक्ष हा सभापतींकडे करू शकतो. सभापतींना याबाबत निर्णय देण्यासाठी कोणतीही कालमर्यादा नाहीये, हे आपण शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रता प्रकरणात सुद्धा पाहिलंय. सभापतींनी निर्णय घेतला नाही तर Congress पक्ष कोर्टात जाऊन याबाबत सभापतींना आदेश द्यावेत अशी विनंती करू शकतो. कोर्टाने तसं केलं आणि सभापतींनी अपात्र करणार नसल्याचा निर्णय दिला तर ते प्रकरण पुन्हा कोर्टात जाईल आणि हे सगळं होईपर्यंत सातव यांचा कार्यकाळ संपून जाईल किंवा दुसरा पर्याय हाही असू शकतो की सातव थेट राजीनामा देतील. आणि सध्या Mahayuti कडे एवढं संख्याबळ आहे की ते सहज त्यांना परत निवडून सुद्धा आणू शकतील. अशी ही सगळी गुंतागुंत फक्त Vidhanparishad एत Congress ला विरोधी पक्षनेते पद मिळू नये यासाठी सुरू आहे. पण भाजपला Congress ला विरोधी पक्षनेते पद का द्यायचं नाहीये तर त्याचं उत्तर हे Congress ने विरोधी पक्षनेते पदासाठी सुचवलेल्या नावात आहे. Congress ने विरोधी पक्षनेते पदासाठी सतेज पाटलांचं नाव दिलंय आणि तेच नाव भाजपला नकोय असंच दिसतंय. असं का? तर satej patil हे अत्यंत साधन संपन्न नेते आहेत. Vidhanparishad एत प्रभावीपणे मुद्दे मांडण्यासाठी आणि किचकट सरकारी कागदपत्र लवकर समजून घेण्यासाठी मराठी, इंग्रजी, हिंदी भाषेवर प्रभुत्व असणंही तितकंच गरजेचं आहे. या सगळ्या निकषांमध्ये satej patil हे फिट बसतात. याशिवाय ते गेली 20 वर्ष सक्रिय राजकारणात असल्यानं आणि त्यांच्याकडे मंत्रिपदाचा अनुभव असल्यामुळे प्रशासकीय कामकाज, मंत्रालय, विधिमंडळातील कार्यपद्धती याची चांगली माहिती असल्यानं त्यांना विरोधी पक्षनेतेपद सांभाळताना फायदा होऊ शकतो. विधिमंडळात विरोधकांचं संख्याबळ हे अतिशय कमी आहे. अशा वेळी मित्र पक्षांना सोबत घेऊन चालणं हे अतिशय महत्वाचं ठरतं. आता satej patil यांचे मित्र पक्षातील शिवसेना, राष्ट्रवादी Congress, शरदचंद्र पवार पक्ष आणि इतर पक्षातील वरिष्ठांसोबत उत्तम संबंध आहेत. मित्र पक्षांसोबतच्या महत्वाच्या निर्णय प्रक्रियेत त्यांनी आतापर्यंत अनेक वेळा सहभाग घेतलाय. त्यामुळे सर्व पक्षांशी ताळमेळ राखत विरोधी आवाज बळकट करण्याचं काम ते सहज करू शकतात. मित्र पक्षांना सोबत घेऊन चालण्यासोबतच सत्ताधाऱ्यांना अंगावर घेण्याची क्षमता देखील विरोधी पक्षनेत्यामध्ये असावी लागते. satej patil साम, दाम, दंड, भेद अशा पातळीवर सत्ताधाऱ्यांशी दोन हात करू शकतात. सध्याच्या घडीला सत्ताधाऱ्यांसोबत संघर्ष करतील असा नेता नाहीये. अशा काळात satej patil हे उजवे ठरू शकतात. तसंच सोशल मीडियाच्या काळात नरेटिव्ह आणि परसेप्शन मॅनेज करणं हा सुद्धा अत्यंत महत्त्वाचा गुण आहे. विरोधी पक्षातील नेत्याला सध्या माध्यमात आपली जागा निर्माण करण्याचं मोठं आव्हान आहे. अशा काळात satej patil आपल्या माध्यम कौशल्याच्या आधारे चांगला दबदबा निर्माण करू शकतात, कारण सोशल मीडियापासून ते पारंपरिक माध्यमांपर्यंत satej patil यांची चांगली पकड आहे. या सगळ्याहून महत्त्वाचं म्हणजे satej patil हे 24/7 राजकारणी आहेत. तसेच महाराष्ट्रासह देशाच्या कानाकोपऱ्यात प्रवास आणि संपर्क असणारे नेते आहेत. असं सगळं असणारा नेता विरोधी पक्षनेतेपदी बसला तर Mahayuti ला त्यांचा अजेंडा रेटण्यासाठी अडचण निर्माण होऊ शकते. हे ओळखूनच Mahayuti ने खेळी करून Vidhanparishad एत विरोधी पक्षनेते पदासाठी satej patil यांच्या ऐवजी शिवसेना उबाठाचे अनिल परब यांचं नाव सुचवलेलं. मात्र आता pradnya satav भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार असल्यानं भाजपला कोणालाही विरोधी पक्षनेतेपदी बसवण्याची कायद्याने तरी गरज उरणार नाहीये. पण भाजपला जरी विरोधी पक्षनेते पद हे महत्त्वाचं वाटत नसलं तरी समृद्ध लोकशाहीसाठी त्यांनी दोन्ही सभागृहात विरोधी पक्षनेते पद द्यावं अशी आपली साधी आणि भाबडी आशा आहे. तुम्हाला काय वाटतं? अशा प्रकारे योग्य संख्याबळ असताना सुद्धा विरोधी पक्षनेते नाकारण्यासाठी असे पक्षप्रवेश घडावेत का? हे सगळं लोकशाहीमध्ये कितपत योग्य आहे? कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि द पॉलिटिक्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.